नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर अ, सर्व मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घेत चला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर अ, मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आत्ता जवळजवळ त्रेचाळीस दिवस झाले. आज- आजचा त्रेचाळीसावा दिवस आहे सुट्टीचा आणि उद्या चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस, म्हणजे आपण टोटल आलतो दीड महिन्याची सुट्टी. आपण आलतो दीड महिन्याची सुट्टी आणि दीड महिन्याच्या सुट्टीमध्ये भरपूर सारा एन्जॉय झाला. भर इव्हेंट पण झाले भरपूर. काही फाउंडेशनचे इव्हेंट झाले, काही आमचे घरगुती इव्हेंट झाले, यात्रा झाली. यात्रा झाल्यानंतर दोन दिवसांनी आमचे जागरण पूजा होती, त्याच्यात एक आठवडा निघून गेला. आणि आत्ता काल जागरण पूजा झाली, मुलाचा बड्डे झाला आणि आता आपल्याला झाला आहे आपला ड्युटीवरती जायचा टाईम. आणि सकाळपासून काल जागरण झालं रात्री, सकाळी म्हणजे त्या जागरणाच्या याच्यात माझ्या लक्षातच नव्हतं की बाबा आपली सुट्टी संपली, आता दोन दिवसांनी आपल्याला जायचं आहे. तर सकाळी अचानक माझ्या लक्षात आलं आणि असं मनामध्ये धस झालं बाबा नाही का आता आपल्याला उद्या जायचं आहे. आणि एवढं सगळं घर परिवार सोडून एवढं सगळं घर परिवार सोडून आपल्याला जावं लागणार आहे. हम्म, वाईट तर वाटते. सकाळपासून तर माझं मन लागेना कशात, काहीच नाही. नुसताच बसतोय, उठतोय, तिकडून कुठून घरातून उठलो, इकडं आलो, इकडून उठलो आणि असंच चाललंय टाइमपास नाही का. तर आता जावं तर लागणारच आहे आपल्याला. आता मी युनिटमध्ये सुट्टी सात दिवसाची वाढवण्यासाठी फोन केला होता, तर ते म्हटले संध्याकाळपर्यंत सांगतो हो किंवा नाही. हो जर आला तर आपली सात दिवसाची.
तुम्ही लढसान ना.
कुठं
ड्युटीला गेल्यावर.
मी कसं काय रडन मित्रांनो, आपल्याला तर जावं लागणार आहे. सुट्टी संपल्यावरती एवढं सगळ्या मित्रपरिवार, घर, घरातली माणसं सोडून, सगळ्यांना सोडून आपल्याला ड्युटीवरती जावं लागणार आहे. आणि खरंच खूप वाईट वाटते. आता सुट्टी जर वाढली तर खरंच भारी होईल, कारण माझा माइंडसेट नाही आहे पूर्ण तयार झालेला का मी सुट्टीवरून ड्युटीवरती जाईल. त्यासाठी सात दिवसाच्या सुट्टीचं मी ॲप्लिकेशन दिलं आहे की सात दिवस माझी सुट्टी मला वाढून भेटावं. पण आता भेटती का नाही ती कन्फर्म नाही आहे. भेटली तर तसं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल आणि नाही भेटली तर उद्याचा व्हिडिओ डायरेक्ट आपला ऑन the way Jaipur राहील. आणि आता गाडीमध्ये मी एकटाच आहे. न खरंच वाईट वाटतं एवढं घर परिवार सोडून जायच्या टायमाला. तेव्हा मला उद्या जायचं आहे, पण तुम्ही विचार आज करतोय तरी मला तर ह्या गोष्टी मी घरच्यांसमोर किंवा एवढं भावनिक मी कधी होत हो होऊ शकत नाही, कारण मी जर भावनिक झालो एवढा त्यांच्या देखता तर ते पूर्ण तुटून जातात. त्यामुळं त्यांना कधी मी दाखवत नाही की मी एवढा भावनिक पण होतो. कधी मी जाताना म्हणा किंवा ह्या गोष्टी माझ्याकडून होत नाही. मी ज्यावेळेस रेल्वे स्टेशनला किंवा बसमध्ये जेव्हा बसेल मी किंवा फ्लाईटमध्ये, त्यावेळेस ॲटोमॅटिक ह्या गोष्टी माझ्या होत्यात. कारण ज्यावेळेस ज्यावेळेस मी रेल्वेमध्ये किंवा फ्लाईटमध्ये ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस एकटा असल्यावरती ह्या गोष्टी माझ्याकडून होत्यात. किंवा यांच्या देखता नाही, माझी बायकोसुद्धा कधी तिला जरी वाटलं तरी आई असेल, बायको असेल, बहीण असेल, मी गेल्यानंतर रडत्यात, पण समोरासमोर नाही. मी असल्यावरती कधीच रडत नाही, कारण त्यांना माहिती याला बाहेर जायचं आहे आणि आपण जर आत्ता रडलो तर एवढ्या लांब जायचं त्याला, तर ती बरोबर वाटत नाही. आणि खरंच आता पाहू संध्याकाळपर्यंत समजेल सुट्टी वाढती का नाही वाढत. आणि वाढली तर ठीक आहे, सहा सात दिवस अजून आपल्याला आपल्या परिवाराबरोबर राहायला भेटेल. आणि जर नाही वाढली तर मग जावं लागेल.
तर असं राहते फौजी माणसाचं जीवन. ज्यावेळेस सुट्टीला येतात त्यावेळेस भरपूर मित्रपरिवार, घरचा परिवार असेल, सर्वांसोबत आनंदात राहणं, फिरणं, खाणं सगळ्या गोष्टी करतात. पण ज्यावेळेस सोडून जायची वेळ येते ड्युटीवरती जाण्याची, त्यावेळेस प्रत्येक फौजीचं हीच अवस्था असते, हीच अवस्था असते प्रत्येक फौजीची. काही व्यक्त करत नाही. किंवा आजपर्यंत, आज माझी अकरा वर्ष नोकरी झाली, आजपर्यंत मी कितीतरी वेळा प्रत्येक सुट्टीला आल्यानंतर ज्यावेळेस मी ट्रेनमध्ये किंवा फ्लाईटमध्ये बसत असेल त्यावेळेस अश्रू जे निघत असतात, पण ते सर्वांपासून लपवावं लागत आहेत आपल्याला. पण आज पहिल्यांदा मी सोशल मीडियावरती व्यक्त होतोय की बाबा ज्यावेळेस आपण सुट्टीवरून जात असतो त्यावेळेस आपली मनस्थिती काय असते, किंवा मला उद्याच जायचं आहे, परवा दिवशी माझा युनिटमध्ये रिपोर्ट आहे, तरी माझा आज ही अवस्था आहे माझी. छोटी छोटी मुलं, बायको, आई वडील या सर्वांना सोडून ज्यावेळी जावं लागतं चार चार सहा सहा महिने, त्यावेळेस ही अवस्था असते फौजीची. प्रत्येकाला वाटतं फौजीला पगार एवढा आहे, एवढ्या गोष्टी पैसे वगैरे भेटतात, पण ते पैसे, पगार किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या त्याच्या पाठीमागचा त्याग पण आहे, भरपूर त्याग असतो फौजी माणसाचा. कारण एकदा जर ड्युटीवरती गेलं तर सहा सहा महिने मुलांना पाहता येत नाही किंवा भेटता येत नाही, बोलता येत नाही. मग त्या सहा महिन्यामध्ये ते आजारी पडतील किंवा काही त्यांच्यावरती अडीअडचणी येतील, ते सगळं फक्त आपण फोनवरती पाहू शकतो किंवा ऐकू शकतो. पण आपल्याला ज्यावेळेस त्यांना गरज असते वाईट वेळेमध्ये, त्यावेळेस आपल्याला ती ते वेळेत उपस्थित राहता येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय आज. खरंच सकाळपासून माझी मनस्थिती बरोबर नाही. आणि सुट्टी जर वाढली तर नक्की तुम्हाला सांगेल, नाही वाढल्यानंतर उद्या उद्या तर जावंच लागणार आहे मला.
तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.